डॉक्टर साहेब,
कशाबद्दल का गद्दार
नाही, तुम्ही गद्दार आहे, तुम्ही जरांगे पाटील विरोध केला आमच्या एकूण इकून घरी व्यवस्थित
गद्दार गद्दार.
कोणी कोणी केलं?
गेलाय.
तुम्ही
तुम्ही का दिलं क- कलेक्टर ऑफिसला पत्र? हा,
कोणतं?
गावात बसू नये म्हणून.
आम्ही जरांगे पाटील परवानगी देऊ नका म्हणून का बरं का बरं केलं?
हे बघ, हे बघ.
का बरं केलं?
ऐक, हे बघ,
थांबा थांबा, का बरं इकडून गेले नीट?
गेले गेले.
का बरं केलं असं? का बरं केलं?
तुम्ही आम्हाला एकदम क्लिअर उत्तर द्या.
का बरं केलं? का बरं केलं? थांबा,
का बर केलं?
का बरं केला?
का बरं केलं असं?
ऐकून घ्या, गावातला जो विषय होता तो गावातलाच होता.
हां हां, नाही नाही, जातीचा विषय आपल्या, हा जातीचा विषय होता आपल्या.
जातीचा विषय आहे ना, लक्षात ठेवा तुम्ही.
जातीच्या विरोधात गेलेलो नाही आम्ही.
हा, जातीच्या गेले तुम्ही आमच्या.
जाती हे बघ, जातीच्या विरोधात गेला.
हा,
ज्या पद्धतीनं अ, तुम्ही निषेध व्यक्त केलाय, का का केला आणि कशासाठी, काय प्रयोजन होतं?
सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गद्दारांना क्षमा नाही. गेल्या काही दिवसापूर्वी पुन्हा एकदा ज्यावेळेस मनोज जरांगे यांना आंतरवालीमध्ये उपोषणाला बसायचं होतं, तत्पूर्वी तेथील डॉक्टर रमेश तारक याने गावातील गावकऱ्यांच्या खोट्या सह्या घेऊन जालन्याच्या एस पी साहेबांना त्यांनी निवेदन दिलं की तुम्ही जरांगे पाटलांना आमच्या गावात उपोषण बसायला परवानगी देऊ नका. याचा सरळ सरळ अर्थ होतो डॉक्टर रमेश तारक हा सरकारचा हस्तक आहे आणि याने मराठा आरक्षणाला विरोध केला. ही गोष्ट आमच्या जीवावर लागली, हे आम्हाला पटलं नाही, त्याचा मी आज तोंड काळं केलं. आज फक्त तोंड काळं आज फक्त तोंड काळं केलं. याच्यानंतर जर मराठा आरक्षणाला आणि जरांगे पाटलाबद्दल काही बोलाल तर याद राखा, जशास तसं उत्तर आम्ही देऊ.
आज ज्या पद्धतीनं तुम्ही हा निषेध व्यक्त केलेला आहे, हा अ, जे तारक आहेत त्यांनी अ, विरोध केलेला होता, पण मग अ, गावकऱ्यांचं म्हणणं त्यांनी मांडलं होतं असं अ,
नाही, गावकऱ्यांचं मी स्पष्ट करतो, आंतरवाली सराटीत गावकऱ्यांनी खूप आम्हाला सहकार्य केलं. त्यांचा अजिबात या आंदोलनाला असेल, या उपोषणाला असेल, आमच्या मागण्याला असेल, अजिबात त्यांचा विरोध नव्हता. सर्व गावकऱ्यांचे मी आभार मानतो, त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. परंतु डॉक्टर रमेश तारकने काय केलं, त्यांच्या खोट्या सह्या घेऊन, आता गावकरी म्हणल्यानंतर साहजिक त्याला सगळे नावं माहीत असणार, त्याला सगळ्याचे नावं लिहिले, समोर डमी सह्या केल्या. जर गावकऱ्यांचा विरोध असता तर त्या दिवशी रात्री दीड वाजता, एक ते दीड वाजता भर पावसात गावातल्या लक्ष्म्या, गावातल्या महिला दादाला भेटायला आल्या नसत्या. आम्ही गावचे सरपंच पांडुरंग तारक यांच्या शेतावर होतो, तिथं रात्री एक दीड वाजता महिला भर पावसात आल्या होत्या की दादा तुम्ही आंतरवाली सराटी सोडायची नाही, उपोषण आमच्याच गावात करायचं, हा आग्रह करण्यासाठी, ही विनंती करण्यासाठी सर्व लक्ष्म्या सरपंच पांडुरंग तारक यांच्या शेतावर आल्या होत्या. त्याचा मी साक्षीदार आहे, पोपटराम साक्षीदार आहे. जर गावकऱ्यांचा त्रास झाला असता, जर गावकऱ्यांचा विरोध असता तर लक्ष्मी आल्या नसते त्यांना विनंती करायला. त्याचा मी साक्षीदार आहे. याचा अर्थ डॉक्टर रमेश तारक हा सरकारचा हस्तक आहे.
त्याला सोडणार नाही आम्ही.
बरं, ज्या पद्धतीनं अं, असं बोललं जाऊ लागलं की ज्यांनी जे पत्रक दिलेलं होतं की काही खूप मोठी अ, गोष्टी या मागे घडल्या, काही आलंय त्यांच्याकडे जव्हार एक्स वाय झेड,
याच्या अगोदर दादाच्या सोबतच होते,
शंभर टक्के आर्थिक देवाणघेवाण झाल्याशिवाय रमेश तारकने विरोध केला नाही. रमेश तारकने याच्यामध्ये आर्थिक हित साधलेलं आहे, भले याचे पुरावे आमच्याकडे नाही, पण शंभर टक्के आम्हाला विश्वास आहे, खात्री आहे, ही शक्यता नाकारता येत नाही. शंभर टक्क्यात आर्थिक व्यवहार झालेला आहे आणि आर्थिक व्यवहारातूनच हे घडलेलं आहे.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की आर्थिक व्यवहार घडले त्यामुळे डॉक्टर तारकांनी ही भूमिका घेतली.
शंभर टक्के, शंभर टक्के.
बरं, आता त्या ग्रामपंचायतीचं जर ठराव त्या दिवशीचा आपण पाहिला तर त्यामध्ये अ, मला वाटतं काही वोट हे त्यांच्या विरोधात पण होते आणि काही वोट हे त्यांच्या अ, समर्थनात पण होते.
नाही, मी पुन्हा स्पष्ट करतो, ग्रामपंचायत एक स्वतंत्र स्वायत्त संस्था आहे.
हं.
तिला काय अधिकार घ्यायचे हा सर्व सर्वे स हा सर्व सर्व अधिकार हा ग्रामपंचायतीचा असतो. त्यामुळे त्यांच्या त्या लिगल याच्यामध्ये मी बोलू शकत नाही. मी स्पष्टपणे सांगतो, रमेश डॉक्टर रमेश तारकला काळं याच्यामुळे फासला आम्ही. जरांगे पाटलाला गावात बसायची परवानगी देऊ नका याचा सरळ अर्थ होतो याचा मराठा आरक्षणाला विरोध आहे. आमच्या ज्या पंचावन्न ते छप्पन लाख नोंदी सापडल्या, सरकारच्या पायाखालची वाळू सरकली, सरकारला काही करता येतो, त्यामुळे आमचेच लोक म्हणजे रमेश तारक देखील दौऱ्यात फिरलेले आहे,
दौऱ्यात होते ना ते.
दौर होते ते दौऱ्यामध्ये. पण आज अचानक काय घडलं की सरकारने ते माणूस फोडला ना आणि आमच्या विरोधात उभा केला. त्यामुळं समाजाच्या हातातोंडाशी आलेला घास कुठंतरी हिरवला जातोय का याची भीती आम्हाला वाटली. ही जिव्हारी लागली आमची गोष्ट आणि आम्ही रमेश तारकला काळं फासलं. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून अशा गद्दारांना जाहीर इशारा देऊ इच्छितो, आज फक्त काळं फासलं, यानंतर जर आरक्षणाला विरोध कराल आणि जरांगे पाटला विरोध कराल तर जशा तसं उत्तर आम्ही देऊ, तुमची गय केली जाणार नाही. गद्दारांना क्षमा नाही. आता
तुम्ही आत्ताच म्हणालात की अ, आंदोलनाच्या दरम्यान दौऱ्यामध्ये तुम्ही सोबत होता, ते सोबत होते.
हो,
काय अ, तुमचं जुन्या काही बोलणं तुमचं झालं असेल किंवा तुमच्या काही आठवणी तुम्हाला आठवतात का? काय सांगाल त्यांच्याबद्दल आणि तुमच्या संभाषणाबद्दल?
त्यांच्याबद्दल काय सांगायचं, सर्वसामान्य लोक, सर्वसामान्य समाज बांधवांना ते दादाला भेटू देत नव्हते.
दौऱ्यामध्ये काय काय गोष्टी घडल्या? ओके,
हो, तिथं कुठे संशय आम्हाला याचा की भेटू का देत नाही.
अच्छा.
हां, सर्वसामान्य लोकांना दादाला जेव्हा भेटायला यायचे, दादा बिझी आहे, दादा अमुक आहे, दादा झोपलेले आहे, काही खोटे कारण सांगून समाजामध्ये परतून लावायचे, बरेच कारणं त्याचे. हां, गावातल्या गावकऱ्यांच्या खोट्या सह्या त्यांनी घेतलेल्या आहे.
तुम्ही जरांगे पाटलांच्या जवळचे म्हणून सगळं तुमच्याकडे पाहिलं जातं, मग तुम्ही जे आजचं हे प्रकरण केलं याच्यावर जरांगे पाटलांची काही प्रतिक्रिया आली आहे का?
नाही, त्याबद्दल मी काही बोलू शकत नाही, त्यावर दादाच बोलतील, यावर बोलणं मी संयुक्तिक नाही. माझ्या मनाला जे पटलं मी ते छातीत ठोकून केलं, बस. होणाऱ्या सर्व परिणामाला मी सुनील कोटकर सामोरं जायला तयार आहे. हां,
तुम्ही अ, आणि मनोज जरांगे पाटील यांनी मिळून काही अ, लढ्यांमध्ये सोबत तुम्ही राहिलेले आहात, तर त्या दरम्यानच्या आणि आताच्या परिस्थितीबद्दल काय सांगाल?
हो हो.
नाही, ज्यावेळेस कोपर्डीची घटना घडली त्या लढ्यापासून आम्ही दादासोबत आहोत. दादा एक प्रामाणिक नेतृत्व आहे. माझ्या समाजाला आरक्षण मिळावं म्हणून त्यांनी गेल्या बावीस वर्षापासून हा लढा लावून धरलेला आहे. हा लढा निरंतर त्यांनी लावून धरलेला आहे. त्यांनी हा लढा पुढं आणलेला आहे. स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून स्वतःच्या शरीराची चाळणी करून हे व्यक्तिमत्व माझ्या समाजाला आरक्षण मिळावं म्हणून प्रामाणिकपणे लढा देत आहे. अशा व्यक्तिमत्वाला विरोध करणं हे देखील आम्हाला पटलेलं नाही. रमेश तारकची एक नाही, अनेक गोष्टी आहेत ज्या आम्हाला पटलेल्या नाही आणि त्यातूनच हा रोष समोर आलेला आहे. हे काही एका दिवसामध्ये होत नसतं.
पहिली गोष्ट हा ना, पहिली गोष्ट आता मला वाटतं तुम्ही ते उलगडून सांगितलंच पाहिजे आम्हाला की आता पहिली गोष्ट जी त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये विरोध केला, याच्या आधीच्या गोष्टी आम्हाला माहिती नव्हत्या, त्या तुम्ही सांगा.
विरोध केला पत्र देऊन, हा ते दौऱ्यात असताना दादासोबत कोणाला बोलू देत नव्हते, दादाच्या गाडीत कोणाला बसू देत नव्हते, गाडीतून उतरून द्यायचे, आम्हाला प्रायव्हेट बोलायचं आहे असं सांगून आम्हाला टाळायचे.
अच्छा.
दादापासून सर्वसामान्य लोकांना त्यांनी दूर ठेवलेलं आहे. बरेच सर्वसामान्य समाजामध्ये दादाला भेटायला यायचे. असे अनेक समाज बांधव डॉक्टर रमेश तारक यांनी परतावून लावलेले आहे.